नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील दारूंब्रे ग्रामपंचायतीचे सरपंच मयूर संजय वाघोले यांची सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या मावळ तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. सरपंच हा गावाचा प्रमुख असतो आणि तो जर प्रशिक्षित असेल तर गावाला अनेक निधी आणू शकतो. या उद्देशामधनं आज त्यांची सरपंच सेवा महासंघाचे पुणे जिल्हा अध्यक्ष विकास कडू सर आहेत, यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचे पत्र देण्यात येत आहे. तर विकास सर, काय सांगाल, सरपंच सेवा महासंघाच्या वतीनं कोणकोणती कामं करण्यात येणार आहे आणि आता मावळ तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सरपंच मयूर संजय वाघोले यांची तुम्ही मावळ तालुका अध्यक्षपदी निवड केली?
सर्वप्रथम नमस्कार. आपली सरपंच सेवा महासंघ महाराष्ट्र राज्य ही सरपंचांसाठी एक महत्त्वाची संघटना आहे आणि पुणे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी संघटना आहे. आपल्या मावळ तालुक्यातील दारूंब्रे गावचे सरपंच मयूर वाघोले यांची पूर्ण जनसंपर्क आमच्या संघटनेच्या माध्यमातून पाहण्यात आला. तसेच त्यांचा अभ्यास करण्याची जी वृत्ती आहे किंवा आदर्श गाव पुढे कसं नेलं पाहिजे ह्याच्याबद्दलचा जो काही अभ्यास त्यांचा आहे, ह्या सगळ्याचा विचार करून आज त्यांना मावळ तालुका अध्यक्षपदाची धुरा म्हणजे त्यांच्या हातात दिलेली आहे, त्यांच्यावरती जिम्मेदारी टाकलेली आहे आणि 100% आम्हाला खात्री आहे की ते याच्यामध्ये 100% खरे उतरतील आणि सर्व सरपंचांसाठी प्रयत्न करून त्यांच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी सदैव ते प्रयत्नशील राहतील.
तर ज्यांची मावळ तालुका सरपंच सेवा महासंघाच्या तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे या ठिकाणी मयूर संजय वाघोले आहेत. काय सांगाल, तुमची निवड झाली त्याबद्दल काय कामं करणार आहात?
मी थोडक्यात प्रथम तर मी आमच्या दारूंब्रे गावाचा आभार मानतो की मला सदस्यपासून ते सरपंच पद निवड केली. त्याच्यानंतर द्वितीय मी विकास भाऊचं आभार मानतो, विकास कडूंचं, की त्यांनी मला मावळ तालुक्याचं किंवा दारुंब्र्याचे बऱ्यापैकी काम करीत असेल किंवा छोटे छोटे कल्पना असेल किंवा योजना असेल, मी स्वतः शिक्षक असल्यामुळं आणि माझं BE mechanical आहे, त्याच्यामुळं त्यांनी संघटनेत विचार केला की तालुक्याचं सरपंचाचं बऱ्यापैकी लहान गोष्टीपासून ते मोठ्या गोष्टीपासून तुम्ही विचार करू शकता. आणि त्यांनी बऱ्याच दिवसापासून माझ्या संपर्क असला, त्यांनी माझं स्वतःचं कार्य बघितलं, त्याच्यामुळं त्यांनी मला मावळ तालुका ही मोठी जबाबदारी दिली की तालुक्याचं तुम्ही अध्यक्षपद मला दिलं. मी त्यांच्याबद्दल मी आभार मानतो आणि सागर भाऊ चोरगे यांचं बी आभार हे मानतो की मला त्यांनी जबाबदारी दिली आणि मी ते पूर्ण करण्यासाठी मी सरपंचाचं का पेन्शन असो किंवा अडचणी असो किंवा विविध प्रकारच्या अडचणी असो, मी ते त्यांचं काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करीन आणि ते पूर्ण सगळ्या गावात माझ्या बऱ्यापैकी संपर्क आहे आणि तो आणखीन संपर्क कसं वाढवता येईल आणि त्या संपर्कातून मी सगळ्यांचं संघटन कसं करता येईल आणि आणखीन माझी कार्यकारिणी वाढवता कसं येईल हे मी विचार करणार आणि ते विचार पूर्णच करणार. ही ही सगळ्यांचं मी सरपंच संघटनेच्या वतीने मी सर्वांचं हे करतो.
काँग्रेसचे नेते आहेत आणि राजेशदादा वाघोले आहेत, काय शुभेच्छा द्याल त्यांच्या निवडीबद्दल?
प्रथमतः मी पुणे जिल्हा महासंघाचे अध्यक्ष विकासभाऊ कडू यांचे मावळ नगरीमध्ये स्वागत करतो आणि आत्ताच आमचे बंधू मयूर संजय वाघोले यांच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांच्या भावी कार्यास मी मनापासून शुभेच्छा देतो.
बरं, तर या ठिकाणी माजी सरपंच सोमनाथ वाघोले आहेत, काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार. प्रथमतः मी आमचे गावचे सरपंच मयूर संजय वाघोले यांची सरपंच सेवा महासंघ मावळ तालुक्याच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आमच्या सर्व दारूंब्रे ग्रामस्थांतर्फे शुभेच्छा देतो.
बरं, काय शुभेच्छा द्याल त्यांना, काय नाव?
नमस्ते. प्रथमतः आमच्या गावचे सरपंच मयूर संजय वाघोले यांची मावळ तालुका सरपंच पदाची नियुक्ती केली कडूभाऊंनी, त्याबद्दल कडूभाऊंचं मी मनापासून आभार मानतो आणि मयूरला हेच सांगेन की तुला एवढं जबाबदारी तालुक्याची मोठी भेटली तर तू सरपंच संघटनेची संघटना चांगली बांधावा आणि असंच कार्य करत राहावा, तुला या शुभेच्छा.
बरं, काय नाव, काय शुभेच्छा द्याल?
नमस्कार, मी अमोल भाऊसाहेब लिमन, बोर तालुका सरपंच संघटनेचा अध्यक्ष. आताच आमचे सहकारी मित्र संजयजी वाघोले यांची मावळ तालुका अध्यक्षपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचं मी सर्वांच्या वतीने, भोर तालुका सरपंच संघटनेच्या वतीने अभिनंदन करतो आणि पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो की जेणेकरून पुढील कार्यामध्ये त्यांनी जे काय सरपंचाला अडचणी येतात की जे काही अडीअडचणी असेल, पेन्शन असेल, पगारवाढ असेल किंवा इतर वैयक्तिक गाव पातळीवर जी कामं असतात त्यामध्ये जे काही सरपंचांना अडचण येते तालुक्यातील संपूर्ण, त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करणे आणि त्यांना समाधानकारक असं त्या ठिकाणी पाठिंबा देणे, याच यांना या शब्दामध्ये त्यांना मी पाठिंबा सॉरी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर मावळ तालुका सरपंच सेवा महासंघाच्या तालुका अध्यक्षपदी मयूर संजय वाघोले यांची निवड झालेली आहे. सरपंचाचं संघटन करणं, त्यांच्या समस्या प्रश्नासाठी पुढाकार घेऊन लढत राहणं हा त्यांचा स्वभाव आहे. ते उच्च शिक्षित आहेत, इंजिनियर आहेत, त्यामुळं बरेचसे प्रश्न सोडवण्याची जाण त्यांच्याकडे आहे. तर आज त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.